नमस्कार, कसे आहात आपण सारे? नुकतंच महानगरपालिकेचं पत्र हातात पडलं की डेंग्यू संदर्भात आलेल्या रुग्णांची त्वरित माहिती त्यांना कळवावी. वृत्तपत्रांमध्ये सुद्धा डेंग्यू आजाराचे रुग्ण सापडण्याच्या बातम्या येत आहेत आणि गेल्या काही आठवड्यात पालकांचे सुद्धा या संबंधातले प्रश्न वाढलेले आहेत. त्यामुळेच ठरवलं की ह्यावेळेस आपण याच्यावरती एक व्हिडिओ करूया. तत्पूर्वी एक डिस्क्लेमर, आपण हा जो व्हिडिओ करत आहोत हा एक जनजागृतीसाठी करणार आहोत. याच्यासाठी त्याबद्दलची माहिती पालकांना मिळावी हा त्यामागचा हेतू आहे. वैद्यकीय ज्ञान हे नित्यनियमाने प्रगत होत असते आणि प्रत्येक पेशंटची क्लिनिकल कंडिशन ही वेगवेगळी असू शकते. त्यामुळे कुठलाही वैद्यकीय निर्णय घेण्याआधी आपण आपल्या डॉक्टरांचा संपर्क साधावा. तर वळूया आजच्या टॉपिककडे, मुलांमधील डेंग्यू आजार, त्याच्यातील निदान आणि त्याच्यातील उपचार कसे असतात त्याबद्दलचा. डेंग्यू ताप म्हणजे काय? डेंग्यू हा एक व्हायरल आजार आहे जो ॲडिस इजिप्ती नावाच्या डासाच्या चाव्यामुळे मुलांना होऊ शकतो. आता डेंग्यूचा संशय कधी घ्यावा? जेव्हा अचानक तीव्र स्वरूपाचा ताप म्हणजे 103 ते 105 डिग्री फॅरेनहाइट इतका चढत असेल, त्यासोबत तीव्र स्वरूपाची डोकेदुखी, डोळे दुखणे, नंतर मळमळणे, भूक कमी होणे, अंग दुखणे, सांधे दुखणे, अंगावरती पुरळ येणे अशी लक्षणं दिसायला लागल्यावरती आपण डेंग्यूचा संशय हा घ्यायला हवा. जनरली याचा ताप हा 3 ते 4 दिवस राहत असतो, पण काही मुलांमध्ये हा ताप फिरून येऊ शकतो आणि एकूण आजार जो आहे तो 7 ते 10 दिवसापर्यंत राहू शकतो. त्यालाच आपण बायफेजिक फीवर असे देखील म्हणत असतो. आता जर आपण याचं क्लिनिकल स्टेजिंग बघितलं तर हा प्रामुख्याने डेंग्यू संसर्गाचे क्लिनिकल टप्पे हे 3 प्रकारात मोडतात. पहिला असतो तो म्हणजे तापाचा टप्पा, त्याला आम्ही फेब्राईल इलनेस असं म्हणत असतो. यामध्ये ताप हा जो आहे तीव्र स्वरूपाचा म्हणजे 103 ते 105 डिग्री फॅरेनहाइट इतका असतो, जो 2 ते 7 दिवस इतका टिकू शकतो आणि काही वेळेस हा ताप हा 2 टप्प्यामध्येच म्हणजे त्याला आपण बायफेजिक आजार असे आपण ताप असे आपण म्हणत असतो. यामध्ये काय होतं की मुख्यत्वे अंगावरती, चेहऱ्यावरती लालसर पुरळ येणे, त्यासोबतच मळमळणे, डोकेदुखी, अंगदुखी, सांधेदुखी, भूक कमी लागणे, थकवा येणे अशा प्रकारचे सिम्पटम्स मुलांमध्ये सामान्यतः आढळत असतात. त्यानंतरचा दुसरा टप्पा येतो तो म्हणजे गंभीर टप्पा, त्याला क्रिटिकल फेज म्हणजेच लिकिंग फेज असे म्हणतो. साधारणतः आधीच्या टप्प्यातील 5 ते 10% मुलं ह्या प्रकारामध्ये मोडत असतात. यामध्ये प्रामुख्याने हा आजाराच्या तिसऱ्या किंवा चौथ्या दिवसापासून याची जी आहे सिम्पटम्स दिसतात आणि ही साधारणतः पुढील 2 दिवस राहू शकत असतात. यामध्ये प्रामुख्याने शरीरातल्या प्लेटलेट्स कमी होणे, त्याचबरोबर रक्तस्रावाच्या काही कंप्लेंट्स जाणवू शकतात. तसेच शरीरातील हिमॅटोक्रिट वाढते, म्हणजेच रक्त जे आहे ते घट्ट होत असतं आणि त्यामुळे प्रकृती जी आहे ती मुलांमध्ये गंभीर होत असते. यासोबतच ज्या केशवाहिन्या म्हणजे कॅपिलरीज असतात त्यातनं द्रव हे पाझरायला लागतं, ज्याला आम्ही कॅपिलरी लिकेज असे म्हणत असतो आणि हे फ्लुइड त्या जे आहेत कलेक्ट व्हायला सुरुवात होते. तरी साधारणतः फुफ्फुसांच्या भोवती, पोटामध्ये, गालावरती असं जमा व्हायला लागतं आणि अंगावरती सूज ही दिसायला लागत असते. हा टप्पा क्लिनिकली खूप महत्त्वाचा असतो आणि यावेळेस काही रेड फ्लॅग्स म्हणजे वॉर्निंग साइन्स ही प्रामुख्याने बघावी लागतात आणि ती वेळेतच ओळखून त्याच्यावरती उपचार करणे आवश्यक ठरत असतात. डेंग्यू आजाराच्या ह्या टप्प्यामध्ये पुढील धोक्याच्या लक्षणांवरती लक्ष ठेवणे खूप आवश्यक ठरते, ज्याला वॉर्निंग साइन्स असे म्हटले जाते. ती कुठली? त्यातलं पहिलं म्हणजे पोट उजव्या बाजूला साधारणतः वरच्या बाजूला दुखणं, त्यानंतर सतत उलट्या होणं, छातीत किंवा पोटामध्ये द्रव म्हणजे फ्लुइड साचणे, नंतर तोंडाच्या आतील भागाला रक्तस्राव होणे, रक्ताची उलटी होणे, शीमधनं रक्त जाणे किंवा काळपट शी होणे, तसेच किशोरवयीन मुलींमध्ये मासिक पाळीच्या वेळेस अतिरक्तस्राव होणे, अतिशय थकवा जाणवणे, अस्वस्थता किंवा चिडचिडेपणा जाणवणे आणि त्यासोबतच यकृताचा आकार वाढणे म्हणजे हेपॅटोमेगाली, ही सगळी वॉर्निंग साइन्स म्हटली जातात. यानंतर येतो तिसरा टप्पा, जो असतो सुधारणेचा, म्हणजेच रिकव्हरी किंवा कन्व्हलसंट फेज. गंभीर टप्प्यातील मुलांना जर योग्य वेळेत उपचार मिळालेस तर त्यानंतर साधारणतः त्यांच्या 24 ते 48 तासामध्ये सुधारणा दिसायला लागते. त्यानंतर पुढील 48 ते 72 तासामध्ये जे कॅपिलरी लीक म्हणजेच जो झिरपलेला द्रव असतो तो रिअब्सॉर्ब म्हणजे शोषला जातो आणि त्यामुळे मुलांमध्ये क्लिनिकल रिकव्हरी दिसायला लागते. त्याची लक्षणं म्हणजे मुलांना भूक लागायला लागणे, त्यांच्यातल्या जठराविषयीच्या किंवा पोटदुखीविषयीच्या तक्रारी कमी होणे आणि रक्तदाब जो असतो तो सुरळीत होणे तो दिसत असतो. त्याच वेळेस शरीरातनं अतिरिक्त साचलेलं पाणी डायुरेसिस नावाच्या प्रक्रियेतनं बाहेर टाकले जात असते. आता आपण वळूया डेंग्यूच्या वर्गीकरणासाठी.
डेंग्यूच्या ग्रस्त आजार मुलांचे वर्गीकरण आवश्यक ठरते, कारण त्याप्रमाणे ट्रीटमेंट ही जी आहे ती डिसाईड केली जात असते. यात प्रामुख्याने तीन कॅटेगरीज केल्या जातात. पहिला म्हणजे माइल्ड डेंग्यू, सौम्य प्रकारचा डेंग्यू, मध्यम डेंग्यू म्हणजे मॉडरेट डेंग्यू आणि गंभीर डेंग्यू म्हणजे सिव्हिअर डेंग्यू असं म्हटलं जातं. यातला पहिला जो असतो माइल्ड डेंग्यू म्हणजे सौम्य डेंग्यू, यामध्ये डेंग्यूचं इन्फेक्शन असतं, परंतु त्यामध्ये वरील मेन्शन केल्याप्रमाणे कुठली वॉर्निंग साईन्स ह्या नसतात. त्यामध्ये मुख्य लक्षणे ताप, अंगावरती पुरळ, लालसर पुरळ असणे किंवा किरकोळ रक्तस्राव यामध्ये आढळतो आणि लक्षणांप्रमाणे यावरती उपचार केले जातात. रुग्णाने भरपूर प्रमाणामध्ये द्रव पदार्थ सेवन करायला हवे, तसेच नियमित वैद्यकीय तपासणी करून घेऊन कुठली गंभीर आजाराची लक्षणे येत आहेत का यावरती लक्ष ठेवणे आवश्यक ठरत असते. त्यानंतर वळूया मध्यम डेंग्यू म्हणजेच मॉडरेट डेंग्यूकडे. यामध्ये डेंग्यूच्या इन्फेक्शन सोबत आपण मगाशी जी वरती वर्णन केली त्या पद्धतीची वॉर्निंग साईन्स ही आढळतात आणि यामध्ये रुग्णाला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करणे आवश्यक ठरते, कारण यातनं मुलांसाठी कॉम्प्लिकेशन्स डेव्हलप होण्याचे चान्सेस खूप जास्त होत असतात. मुलांच्या हायड्रेशन स्टेटसवरती लक्ष ठेवणे तसेच त्यांना ओरल इंटेक वाढवणे यावरती भर दिला जात असतो. त्यानंतर येतो तिसरं क्लास ऑफ पेशंट्स, ज्याला आपण सिव्हिअर डेंग्यू म्हणजेच गुंतागुंतीचा डेंग्यू म्हणत असतो. यामध्ये गंभीर स्वरूपाची जी आहे ती लक्षणं आढळतात, ज्याला आपण सिव्हिअर प्लाझ्मा लिकेज असे म्हणत असतो. यामुळे केशवाहिन्यांमधनं द्रवाचा लिकेज जास्त प्रमाणात होतो आणि फुफ्फुसात, छातीमध्ये, पोटामध्ये यामध्ये जे आहेत फ्लुइड कलेक्शन होतं, जमा व्हायला लागतं आणि त्यामुळे श्वास घ्यायला सुद्धा रुग्णाला जी आहे ती अडचण यामध्ये भासत असते. त्यानंतरचं दुसरं कॉम्प्लिकेशन म्हणजे सिव्हिअर ब्लिडिंग, म्हणजे गंभीर स्वरूपाचा किंवा तीव्र स्वरूपाचा रक्तस्राव. यामध्ये रक्ताच्या संडाशी होणं, उलट्या होणं, अंगावरती लाल चट्टे किंवा डाग उमटणं अशा प्रकारच्या तक्रारी जाणवायला लागतात आणि त्यामुळे ब्लड प्रेशर सुद्धा अनियंत्रित हा होऊ शकत असतो. त्यानंतरचं तिसरं कॉम्प्लिकेशन म्हणजे सिव्हिअर ऑर्गन डिस्फंक्शन, म्हणजे महत्त्वाच्या अवयवांच्या कार्यपद्धतीवरती गंभीर परिणाम होणे. यात प्रामुख्याने यकृत, नंतर ब्रेन, हार्ट यांच्या कार्यक्षमतेवरती परिणाम व्हायला लागतो आणि त्या रुग्णाची प्रकृती जी असते ही झपाट्याने खालवू शकते. इंडियन अकॅडमी ऑफ पीडियाट्रिक्स या भारतीय बालरोग तज्ज्ञ संघटनेच्या मार्गदर्शक तत्वाप्रमाणे अशा ह्या गंभीर म्हणजेच सिव्हिअर डेंग्यू, कॉम्प्लिकेटेड डेंग्यू वर्गातील मुलांना ICUमध्ये ॲडमिट करणे आवश्यक ठरते. यातून त्यांच्या फ्लुइड बॅलन्सवरती लक्ष ठेवणे, त्यांचे व्हायटल्सवरती नियंत्रण ठेवणे, त्याचबरोबर शरीरातील युरिन म्हणजे डायरेसिसची जी प्रक्रिया आहे त्यावरती देखरेख ठेवणे आवश्यक ठरत असते. आणि व्हायटल्सच्या माध्यमातून मुलांमध्ये जे आहेत आजार कुठल्या आणखी गंभीर वळणाकडे जात आहे का हे लक्ष ठेवणं खूप आवश्यक ठरत असते. तर असं आपण आतापर्यंत डेंग्यूची जी आहेत ती काही लक्षणं, त्याप्रमाणे संसर्गाचे टप्पे आणि आजारातील रुग्णांचे जे आहेत प्रकार ते आपण बघितलेले आहेत. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया की ह्या डेंग्यूचं निदान कसं होतं, त्याबद्दलच्या सौम्य स्वरूपाच्या डेंग्यूची ट्रीटमेंट ही कशा पद्धतीने केली जाऊ शकते आणि याचा प्रतिबंध करण्यासाठी आपण काय करू शकतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुमच्या काही शंका असतील तर त्याही तुम्ही त्यावरती लिहू शकतात. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला दिवस शुभ जावो. धन्यवाद.